नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाले आहे. श्वास घेण्यासाठी त्रास होत असल्याने त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. भारताच्या उदारमतवादी धोरणाचे जनक असलेल्या मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभर हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रकृतीच्या कारणास्तव डॉक्टर मनमोहन सिंग हे गेल्या काही वर्षांपासून राजकारणापासून दूर होते. एकोणीसशे एक्क्याण्णव साली देश आर्थिक संकटाशी सामना करत असताना त्यावेळचे अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी देशाची बाजारपेठ जगासाठी खुली केली. त्यांनी खासगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरणाचा मार्ग अवलंबला आणि देशाची अर्थव्यवस्था ही जागेवर आणली. सर दोन हजार चार साली ज्यावेळी युपीए सरकारने बहुमत गाठलं त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग पहिल्यांदा पंतप्रधान बनले. दोन हजार आठ साली अमेरिकेतील मंदीमुळे जगभरात मंदी निर्माण झाली, पण मनमोहन सिंग यांच्या धोरणांमुळे भारताला त्याचा कोणताही फटका बसला नाही. त्यानंतर दोन हजार नऊ साली ते दुसऱ्यांदा पंतप्रधान बनले. तर या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीवर एक नजर टाकूया. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पाकिस्तानमधील गह या गावी झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी दरम्यान विस्थापित होऊन सिंग कुटुंब भारतात आले. त्यानंतर पंजाब विद्यापीठातून त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट केली. सन एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर या काळात मनमोहन सिंग यांनी संयुक्त राष्ट्रात काम केलं. त्यानंतरच्या काळात ते भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात सल्लागार म्हणून रुजू झाले. एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे शहात्तर या काळात भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात त्यांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून काम केलं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात त्यांनी नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून काम केलं. सन एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या आर्थिक संकटकाळी तत्कालीन पंतप्रधान नरसिंह राव यांच्याकडून मनमोहन सिंग यांची अर्थमंत्रीपदी निवड करण्यात आली. अर्थमंत्री म्हणून मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात अर्थव्यवस्थेचे उदारीकरण करण्यात आलं. भारताला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यात त्यांनी मोठी भूमिका पार पाडली. सन एकोणीसशे शहाण्णव साली मनमोहन सिंग हे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते होते. दोन हजार चार साली युपीएची सत्ता आल्यानंतर मनमोहन सिंग यांनी देशाचे तेरावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी दोन वेळा पंतप्रधान म्हणून काम केलं. एप्रिल दोन हजार चोवीस साली त्यांनी राज्यसभेतून निवृत्ती घेतली. मित्रांनो, मनमोहन सिंग यांच्या जाण्याने भारतीय राजकारणाने एक सालस नेता गमावला आहे.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.